तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एका नवीन व्हिडिओ. तर आज आहे आपली एकतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. तर आजचे ताजे कांदा भाव बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊया भाव. जळगाव येथे पंधराशे रुपये क्विंटलचा भाव भेटताना दिसत आहे मित्रांनो आपल्याला. आणि आपली पुढची बाजार समिती आहे जालना येथे पंधराशे रुपये क्विंटलचा लाल कांद्याला भाव भेटला. आणि आपली पुढची बाजार समिती आहे हिंगणा येथे दोन हजार रुपये क्विंटलचा भाव भेटताना आपल्याला दिसत आहे. पुढची बाजार समिती आहे आपली गंगापूर येथे दोन हजार पाचशे त्र्याऐंशी रुपये हायेस्ट भाव भेटताना आपल्याला दिसत आहे मित्रांनो. छत्रपती संभाजीनगर येथे चौदाशे रुपये क्विंटलचा भाव भेटताना दिसत आहे. पुढची बाजार समिती आहे आपली अकोला येथे सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा भाव भेटताना आपल्याला दिसत आहे. पुढची बाजार समिती आहे आपली अकलूज येथे तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव भेटताना दिसत आहे. अकलूज येथे भाव वाढला आहे मित्रांनो. आणि कोल्हापूर येथे दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव भेटताना दिसत आहे. पुढची बाजार समिती आहे आपली मंगळवेढा येथे एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा भाव भेटताना दिसत आहे. आणि नागपूर येथे दोन हजार रुपये प्रति क्विंटल लाल कांद्याला भाव भेटला. व्हिडिओ आवडला तर एक चांगली कमेंट करून जावा मित्रांनो आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.